छत्रपती संभाजीनगर येथे जॉईन RSS या कॅम्पेनखाली RSSच्या कार्यकर्त्यांनी अभियांत्रिकी महाविद्यालय उस्मानपुरा येथे महाविद्यालयाच्या गेटवरच RSSच्या सदस्य नोंदणीला सुरुवात केली. कोणत्याही प्रकारची धार्मिक संघटना अशा प्रकारे महाविद्यालयासमोर सदस्य नोंदणी करू शकत नाही आणि म्हणून स्वतःचा धार्मिक अजेंडा त्यांनी राबवू नये यासाठी VBAचे अध्यक्ष राहुल मकासरे यांनी विरोध केला आणि ते सदस्य नोंदणी अभियान बंद पाडले. ही घटना 14 ऑक्टोबर 2025 रोजी घडली. त्याचसोबत आणखीन एक सामाजिक कार्यकर्ते विजय वाहुळ यांनीसुद्धा अशाच प्रकारचे RSSचे कॅम्पेन बंद पाडले. त्यानंतर पोलिसांनी या दोन्ही कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले. आंबेडकरी चळवळीतील राहुल मकासरे आणि विजय वाहुळ यांच्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते, पक्ष, संघटना एकत्र येऊन त्यांनी याविषयी आवाज उचलला आणि हे गुन्हे मागे घेण्याची त्यांनी मागणी केली. या घटनेवर स्वतः बाळासाहेब आंबेडकरांनी ट्विट केले. त्यांनी लिहिले की, कुछ दिन पहले राहुल मकासरे, वंचित बहुजन युवा आघाड़ी औरंगाबाद पश्चिम शहराध्यक्ष ने मनुवादी RSS का औरंगाबाद में पॉलिटेक्निक कॉलेज के सामने बिना परमिशन लिए अपना स्टॉल लगाने का विरोध किया था और स्टॉल लगाने से रोक दिया था. RSS के विरोध में अपनी बात पर अड़े रहने का राहुल का वीडियो सोशल मीडिया पर वायरल हो गया था. वीडियो में राहुल RSS से सवाल पूछ रहे हैं, तुम्हारे पास परमिशन है क्या? मनुवादी RSS इस अपमान को बर्दाश्त नहीं कर सकी और राहुल के खिलाफ FIR दर्ज कर दी गई. राहुल किसी भी हिंसा में शामिल नहीं थे, फिर भी राहुल पर गैर जमानती अपराध तहत मामला दर्ज किया गया. ये पुलिस का मनुवाद है. RSS Vanchit Bahujan Aghadi से डरती है. RSS Vanchit Bahujan Aghadi की फुले शाहू अम्बेडकरवादी विचारधारा से डरती है. वंचित बहुजन आघाड़ी राहुल मकासरे के साथ खड़ी है. हमने औरंगाबाद वंचित बहुजन आघाड़ी टीम को फर्जी FIR दर्ज करने वाले जांच अधिकारी के खिलाफ SC ST atrocity का मामला दर्ज करने का निर्देश दिया है. हमारा देश फुले शाहू अम्बेडकरवादी विचारधारा से चलेगा, मनुवाद से नहीं. जय भीम, जय संविधान, जय भारत. बाळासाहेब आंबेडकरांच्या निर्देशानुसार VBAचे नेते अमित भुईगळ यांनी आयुक्तांची भेट घेऊन तशा प्रकारचे निवेदन दिले आहे.
वंचित बहुजन युवा आघाडीचे अध्यक्ष राहुल मकासरे आणि सामाजिक कार्यकर्ते विजय वाऊळ यांनी कॉलेजच्या बाहेर RSSनी त्या ठिकाणी बोर्ड लावून RSSची नोंदणी चालू केली होती आणि त्याला विरोध करण्याचं काम राहुल मकासरे आणि विजय वाहुळ यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी विरोध केल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने सुमोटो त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. राहुल मकासरेवर नॉन बेलेबल ऑफेन्स त्या ठिकाणी त्यांनी दाखल केलेले आहे. त्याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो. त्या ठिकाणी त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे तात्काळ मागं घेण्यात यावे. दोघांवर पण जे गुन्हे दाखल केले ते तात्काळ मागे घेण्यात यावे. आणि आम्ही पोलीस प्रशासनाला, पोलीस आयुक्त साहेबांना हे म्हटलं की RSS जी मनुवादी संघटना आहे, जी संघटनेला विरोध फुले शाहू आंबेडकर वंचित बहुजन आघाडी आणि RSS ही फक्त वंचित बहुजन आघाडी फुले शाहू आंबेडकरवाद्यांना घाबरती आहे. आजपर्यंत आपण बघितलं असेल की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी नागपूर असेल, ज्या ज्या ठिकाणी शस्त्रपूजा असेल RSSची किंवा RSSचे कोणतेही कृत्य असेल, त्याला कडाडून विरोध करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि आज या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था बिघडण्याचं काम RSSने त्या ठिकाणी केलं, परंतु त्या ठिकाणी ज्या लोकांनी त्याला विरोध केला, ज्या कार्यकर्त्यांनी त्याला विरोध केला, त्याच कार्यकर्त्यांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनाने केलं आहे. माननीय आयुक्त साहेबांना आज आम्ही या ठिकाणी भेटलो आणि आम्ही सांगितलं की या लोकांवर जे सुमोटो गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावे. जर हे गुन्हे दाखल केले नाही तर येणाऱ्या काही काही दिवसामध्येच वंचित बहुजन आघाडी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या सर्व लोकांना सोबत घेऊन या RSSच्या ऑफिसवर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.
बरं, आपल्या पक्षाचे सर्वे सर्वा बाळासाहेबांचा काय आदेश आहे, त्यांनी काय सांगितलं संदर्भात?
बाळासाहेब आंबेडकरांनी आता या ठिकाणी ट्विट करून सुद्धा, बाळासाहेबांच्या पेजवर ट्विट सुद्धा केले आहे की राहुल संदर्भात जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहे ते तात्काळ रद्द करावे आणि जर गुन्हे रद्द केले नाही तर या शहरामध्ये एक मोठा मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित करणार आहोत. Thank you.